पक्या दहावीला बसणार हे कळल्यावर शेजारचे काका त्याला म्हणाले, पक्या, परीक्षेची तयारी झाली का? पक्या, होय काका, काळी पेन, निळी पेन, पेन्सिल, खोडरबर आणि सर्वच तयार आहे. फक्त अभ्यास बाकी आहे. पाहुणा, अहो, कॅम्पला जायला कुठली बस पकडू? पुणेरी, वीस नंबरची पकडा. पाहुणा, आणि ती नाही मिळाली तर? पुणेरी, दहा दहाच्या दोन पकडा. बायको, अहो, काल डॉक्टर मला सांगत होते की माझा बी पी वाढलाय, पण बी पी म्हणजे काय हो, सांगा ना. नवरा, अगं बी पी म्हणजे बावळटपणा. बाळू, काकू, चिंटू घरी आहे का? जोशी काकू, आहे ना, गरमागरम पोहे खातोय. तुला पण भूक लागली असेल ना? बाळू, हो. जोशी काकू, मग घरी जा आणि काहीतरी खाऊन ये. नवऱ्याने गोणी भरून आलं आणले. बायकोने विचारले, एवढं आलं कशाला? नवरा, अगं तुझ्या भावाच्या मुलाचे लग्न आहे ना? बायको, मग लग्न आणि या आल्याचा काय संबंध? नवरा, अगं तुझ्या भावाने पत्रिकेत लिहिलंय लग्नाला आलंच पाहिजे. यालाच म्हणतात मेहुणा. नवरा, तीन दिवस झाले भेंडीचीच भाजी खातोय, वैताग आलाय. आता महिनाभर तरी खाणार नाही मी भेंडीची भाजी. बायको, हीच गोष्ट दारूसाठी बोला ना, रोज रोज ढोसून येता, मला पण वैताग आलाय तुमच्या पिण्याचा. नवरा, मस्करी केली गं, बनव, उद्या पण भेंडीचीच भाजी बनव, मस्त बनवतेस तू. पुणेरी ग्राहक, उंदीर मारायचे औषध द्या. पुणेकर दुकानदार, घरी न्यायचंय का? पुणेकर ग्राहक, नाही, उंदीर आणलाय सोबत, इथेच भरवतो. शाळेमध्ये एक नवीन मुलगी येते. मुलगा, तुझे नाव काय गं? मुलगी, मला ना सगळे ताई म्हणतात. मुलगा, घ्या, काय योगायोग आहे, मला सगळे दाजी म्हणतात. बंडू रस्त्यावर शौचाला बसला असतो. तेवढ्यात पोलीस आले आणि त्याला घेऊन जायला लागले. बंडू, आवो साहेब, पुरावा तर उचला.
एका सरदारने एक एप्रिलला सिटी बसमध्ये कंडक्टरकडून पाच रुपयाचे तिकीट विकत घेतले आणि तो कंडक्टरला म्हणाला, एप्रिल फूल. कसे काय? कंडक्टरने विचारले. कारण माझ्याजवळ ऑलरेडी बसचा पास आहे. सरदारजी पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. सरदारजी: साहेब, मला फोनवर धमक्या मिळत आहेत. पोलीस: कोण आहे तो जो तुम्हाला धमक्या देत आहे? सरदारजी: साहेब, टेलिफोनवाले. म्हणतात बिल नाही भरलं तर कापून टाकीन. संताला आपला कुत्रा विकायचा होता आणि बंता त्याला विकत घेणार होता. बंता: हा कुत्रा विश्वासू तर आहे ना? संता: हो आहे ना. मी याला आतापर्यंत तीनदा विकलेले आहे. पण तो एवढा विश्वासू आहे की प्रत्येक वेळेस पुन्हा माझ्याजवळ परत येतो. शिक्षक: बंडू, उठ, मला सांग सत्तावन्न भागिले आठ किती? बंडू: सात. शिक्षक: बाकी? बंडू: बाकी काही नाही, निवांत. सरदार: डॉक्टर, मला जेवण केल्यावर भूक लागत नाही. झोपून उठल्यावर झोप येत नाही. काय करू? डॉक्टर: रात्री उठून उन्हात बसत जा, सगळं ठीक होईल. दुकानदार: काय पाहिजे? गिऱ्हाईक: मला ताकद पाहिजे, हिंमत पाहिजे, अक्कल पण पाहिजे. दुकानदार: साहेबांना एक दारूचा खांबा दे आणि मुगडाळ दे पाचवाली. आई: बाळ, तू खूप मोठा हो. बाळ: आई, मी इतका मोठा होईल की पोस्टाच्या तिकिटावर माझा फोटो राहील. आई: बाळ, इतका मोठा नको होऊ, कारण लोक मागून थुका लावतात आणि पुढून मग बुक्क्या मारतात. बंटीच्या घरी आलेले पाहुणे जेवायला बसलेले असताना बंटी मोठ्याने म्हणाला, आई, आपल्याकडे आजोबा, आजी आणि आत्या आले आहेत. तू तर म्हणत होतीस की म्हसोबा, सटवी आणि टवळी चरायला येणार आहेत. त्यांचं काय झालं?
एके ठिकाणी एका खटारा गाडीची विक्री चालू असते. लोक जोरजोरात बोली लावत असतात. दहा लाख, बारा लाख, पंधरा लाख. गोलू हे ऐकून अचंबित होतो आणि विचारतो, या खटारा गाडीचे एवढे पैसे का? विक्रेता, अहो या गाडीचे आत्तापर्यंत कमीत कमी दहा अपघात झाले आहेत आणि प्रत्येक वेळी नेमकी बायकोचाच अपघातात मृत्यू होतो. गोलू, वीस लाख रुपये. नातू, हॅलो आजी, इंद्रजीत बोलतो. आजी, कोण बोलतंय? नीट ऐकू येईना. नातू, इंद्रजीत बोलतोय म्हटलं. आजी, इंग्रजीत नको रे बाबा, मराठीतच बोल. सगळेजण पास झाले का? चंदू, हो, आम्ही सगळे पास झालो, पण आमच्या मॅडम मात्र नापास झाल्या. बाबा, आ? मॅडम कशा नापास होतील रे गाढवा? चंदू, हो बाबा, त्या अजून त्याच वर्गाला शिकवतात. रिक्षावाला, बोला साहेब, कुठे जाणार? गंपू, नवी मुंबईला. रिक्षावाला, पण साहेब कोणत्या क्लासने जायचं ते सांगा. गंपू, आ? रेल्वेतला, विमानातला क्लास माहितीये, पण रिक्षातला क्लास म्हणजे काय? रिक्षावाला, फर्स्ट क्लासमध्ये म्युझिक चालू आणि खड्डे चुकवून रिक्षा चालवणार. सेकंड क्लासमध्ये म्युझिक बंद आणि फक्त खड्ड्यातून रिक्षा चालवणार. गंपू, आणि थर्ड क्लास? रिक्षावाला, थर्ड क्लासमध्ये मी मागे बसणार आणि तुम्ही रिक्षा चालवायची. मंडळी, अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर मजेदार विनोदासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद.